त्वरा करा, श्रेयांस रेसिडेन्सीमध्ये आता मोजकेच फ्लॅट उपलब्ध. श्रेयांस रेसिडेन्सी निसर्गरम्य आणि निवांत परिसरात, कणकवली शहरापासून अगदी जवळच, मुंबई गोवा हायवे नजीक परिपूर्ण गृहप्रकल्प श्रेयांस रेसिडेन्सी. रेडी पोझिशन मध्ये 800 स्क्वेअर फूट आणि 1000 स्क्वेअर फूट मध्ये मोजकेच फ्लॅट विकणे आहे. आजच संपर्क साधा. या, बघा, पाहता क्षणी पसंतीस पडतील असे सुसज्ज फ्लॅट उपलब्ध. 24 तास पाण्याची सुविधा, सुटसुटीत ओपन प्लेस, प्रशस्त रूम, किचन, बाल्कनी, अगदी तुमच्या मनासारखं. मोजकेच फ्लॅट उपलब्ध. तर आजच संपर्क करा. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली. संपर्क 9637274519 आणि 8010455094. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली.
रस्ते सुरक्षा म्हणजे जीवन सुरक्षा, पालकमंत्री नितेश राणे. इलेक्ट्रिक व्हेईकल वाहनांचा वापर करा, वाहतूक नियमांचे पालन अनिवार्य. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत बाईक रॅलीचे उद्घाटन. जिल्ह्यातील अपघाताचे प्रमाण कमी करून नागरिकांचे मौल्यवान जीव सुरक्षित ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. यासाठी प्रत्येकाने वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक असून पर्यावरणपूरक धोरणाचा भाग म्हणून इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढविण्यावर भर देण्यात येणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. देवगड येथे रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत आयोजित बाईक रॅलीचे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस रेजिंग डे निमित्त या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, माजी आमदार अजित गोगटे, उपविभागीय अधिकारी जगदीश काटकर, तहसीलदार श्री पवार, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर भाऊसाहेब लोकेगावकर विद्यालय यांच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या पथनाट्यातून वाहन चालवताना घ्यावयाची काळजी, व्यसनमुक्ती आणि रस्ते सुरक्षा याबाबत प्रभावी जनजागृती करण्यात आली. यावेळी बोलताना पालकमंत्री नितेश राणे म्हणाले की, आपले जीवन किती अमूल्य आहे याची जाणीव प्रत्येकाला होणे गरजेचे आहे.
विशेषतः तरुणांनी वाहन चालवताना नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. दुचाकी स्वारांनी हेल्मेट तर चारचाकी वाहन चालकांनी सीट बेल्ट वापरणे बंधनकारक आहे. पालकांनीही आपल्या पाल्यांना वाहतुकीच्या नियमांची माहिती द्यावी. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देणारे उपक्रम राबवावेत. तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने असे जनजागृती उपक्रम सातत्याने घ्यावेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. प्रास्ताविक करताना पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर म्हणाले की, रस्ता सुरक्षा हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. जिल्ह्यात अपघातांचे प्रमाण तुलनेने कमी असले तरी लोकसंख्येची घनता पाहता ते चिंताजनक आहे. राष्ट्रीय महामार्गाप्रमाणेच राज्यमार्गावरही अपघातांचे प्रमाण अधिक आहे. विशेष म्हणजे अधिकाधिक अपघात हे बेजबाबदार वाहन चालना व वेगमर्यादा न पाळल्यामुळे घडतात आणि यात तरुणांचे प्रमाण अधिक आहे. ही बाब गंभीर असून प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळणे अत्यावश्यक आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनीही रस्ते सुरक्षा विषयक नियमांचे पालन करण्याचे आवाहन करताना सांगितले की, वाहन चालवताना नियमांची माहिती असणे आणि ते प्रत्यक्षात पाळणे यामुळेच आपली व इतरांची सुरक्षितता सुनिश्चित होऊ शकते, असेही त्या म्हणाल्या. या बाईक रॅलीच्या माध्यमातून रस्ते सुरक्षा, जबाबदार वाहन चालना आणि पर्यावरणपूरक वाहतुकीचा संदेश प्रभावीपणे जिल्हाभर पोहोचविण्यात आला. No. 1 Nirdhar News, Devgad.